तर काय मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी पुन्हा गावी आलेलो आहे, कारण आता मे चालू आहे, तर मेचे थोडे व्लॉग येणार. प्लस आता आज आमच्याकडे हे आहे, भट जेवण आहे, म्हणजे ब्राह्मण भोजन आहे, आमच्या मंदिरात असतं ते. तर त्याचा आज मी व्लॉग बनवणार आहे, तर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो.
ए देवा तुझ्या दारी आलो, गुणगान गाया, तुझ्या इना मानसाचा जन्म जाई वाया. ए देवा दिली हाक उद्धार कराया, आबाळाची छाया तुझी समिंद्राची माया. मोरया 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 मोरया. ए देवा तुझ्या दारी आलो गुणगान गाया, तुझ्या इना मानसाचा जन्म जाई वाया. हे देवा दिली हाक उद्धार कराया, आबाळाची छाया तुझी समिंद्राची माया.
ओंकाराच रूप तुझ चराचरा मंदी, झाड येली पाना संग फुल तू सुगंधी. भगताचा पाठीराखा गरीबाचा वाली, माझी भक्ती तुझी शक्ती एक रूप झाली. देवा दिली हाक उद्धार कराया, आबाळाची छाया तुझी समिंद्राची माया. मोरया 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 मोरया. आदि अंत तूच खरा, तूच बुद्धिदाता, शरण मी आलो तुला पायावर माथा. डंका वाज दहा दिशी गजरा नावाचा, संकटाला बळ देई अवतार देवाचा. देवा दिली हाक उद्धार कराया, आबाळाची छाया तुझी समिंद्राची माया. मोरया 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 मोरया.
अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा तू ढाल पोटी.